खुश खबर, खुश खबर, फटाफट या मोबाईल घ्यायला आलो.
नमस्कार मंडळी, बेस्टडील मोबाईलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कोणाला मोबाईल घ्यायचा असेल तर बेस्टडील मोबाईलला नक्कीच विजिट करा. आपल्याकडे ऑफर लागलेली आहे लकी विनरची, बघू शकता तुम्ही. इथून तुम्ही याच्यामध्ये बॉक्समध्ये चिठ्ठी असणार आहे, यातून तुम्ही चिठ्ठी काढायची, जी वस्तू तुमची लागेल ती तुम्हाला. तर नक्कीच विजिट करा बेस्टडील मोबाईलला.
Hi guys, welcome to my new blog. तर बघा, आज चावी भेटली फायनली आपल्याला. तरी इथं आपली गाडी लागलेली आहे आणि आपले हे बघ, हे काळा बापान चावी आपली दपवलेली. ह्यो आपला रील स्टार, याची ओळख करून देतो. यो अमोल, यो आकाश, यो पाटील बुवा आणि यो आपला अनिकेत मोकल आणि यो पिस्तूल बबिया कटला आणि यो आपला जेवण पारधी मयूर, बादल, निलेश मोरू.
बादल रात्री आंघोळ नाही करत.
आणि आप- आपला भाई आलेला आहे. काहीच आम्ही चाललो आहोत पनवेलला मोबाईल घ्यायला. याला iPhone iPhone पाय
तर होतील दर्जा कमी नाही.
घे चावी घे, चालू आहे गाडी स्टार्ट कर. बघा आपली पब्लिक.
हा ते दवडा कपडा खाली.
तुम्हाला मजदूर पाहिजे असतील तर इथं या रांचईमध्ये, हे मजदूर भेटतील. हे बघ.
तांब्यार तांब्या गुम. तो आपला फेमस आहे पण.
हो.
बादल आमचं अंग नाही धुईत, बादल बादल अंग नाही धुईत राहत रे.
बाय बाय, चाललो आम्ही. इथं आलेलो आहे हवा मारायला. गाडीत जरा हवा कमी आहे, जरा हवा मारते गाडीत. पहिले हवा बिवा मारून घेतोय, नंतर जातोय पनवेलला. असाच ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला खूप सारी मजा येईल. कारण आपल्या गाडीत टिबल सीट आहोत ना आपण, म्हणून जरा हवा मारायला मार. गाडी तिथं कॅश कापायला आलोय पन्नास वाल्यावर. आपलं नाही आहेत ना, ते सगळे गेल्यात गावाला, तर आता आपल्याला पन्नास वाल्यावर भागवायला लागेल. तर आता कापतोय, आता नंबर चालू आहे सध्या इथं. आता येईल आपली बारी, नंतर आम्ही पनवेलला जाणार आहोत. तर ब्लॉग आजच कंटिन्यू बघत राहा. हे बघ, ये कट है ना, ये ये दिख रहा है, ये इससे ही मारा, यही कट चाहिए मेरे को. इसके ऊपर ही मार. विराट नहीं है, पीछे देखना, वी वाला है ना, ऐसा ऐसा ही काट. काय तिथे गाणी टाईट लावल्यात. आपला इंडिपेंडन्स डे, इंडिपेंडन्स डे सलीबाय.
इंडिपेंडन्स डे मतलब आपला पंधरा ऑगस्ट. गाईज, हे बघ, आम्ही थांबलेलो आहोत. पा पाऊस खूप चालू आहे बाहेर, म्हणून आम्ही तर रिक्षा थांबलेलो आहे आणि आमची गाडी साईडला लावले. आज मोबाईल घेतो का नाही सांगता येत नाही.
काय ब्लॉग चालू केला?
चालू केलाय खरंच आहे.
हा हा न- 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 रिक्षा आम्ही डायरेक्ट बुकिंग केली मोबाईल.
आमचा मोबाईल घ्यायला आलतो आम्ही, पण आमचा पाण्यात भिजलो, त्याच्यामुळे मूड गेलाय आमचा. त्याच्यामुळे आम्ही सांगू शकत नाही घेतो का नाही मोबाईल, पण दुकानावर जाऊन बघू आम्ही कसा काय आहे तो.
हा हा ना मेरी जान. बघा बघा किती भिजलोय पाण्यात, तरी पण तुमचा भाऊ मोबाईल घ्यायला चाललाय. सालटी गेले चालेल, रुतबा कमी ना झाला पाहिजे. बघू आता आम्ही जाऊन येतो तिथं, भेटतं का नाही.
पाऊस पडतोय आता, पाऊस उघडल्यावर निघू इथून आम्ही. थोडा दपलो आम्ही रिक्षात.
हा हा ना मेरी जान. बघ कसं झालं. तू गाडी चालवशील ना आता?
नाही बाबा, आपले बच्ची बात नाही, सध्या विषय गंभीर आहे.
भाऊ पका भिजलाय आपला. अरे तू चालवशील का?
नाही, थंडी वाजले भरपूर आता.
थंडी वाजली आहे.
म्हातारा झाला, आताच म्हातारा झाला. आता गाडी मला चालवायला लागेल. आपली गाडी बघ इथंच आहे.
चालव चालव पटकन चल.
चालव घे.
चलो आता जातोय मोबाईल शॉपला, थोड्याच वेळात आम्ही पोहोचतो.
ही दाख, ही दाखव ना, ही दाखव.
आणि ही गाडी रवीने घेतली. चला थोड्याच वेळात आम्ही आता मोबाईल शॉप मध्ये पोहोचू.
आम्ही घ्यायला गेलतो मोबाईल, पण आता मोबाईलची इच्छा उडली, पाण्यात भिजतो म्हणून आम्ही फोर व्हीलर घेतो.
फायनली गाईज पोहोचलो येतो दुकानामध्ये. आता जातो ना मोबाईल बघू घेतो. ते दोघं गेला तर आज आम्ही पण आज जातो. होतो का?
यो काय आला?
ब्लॉगर आहे भाई. गाईज फाय फायनान्स करायला घेतलाय, बघू का होतंय का नाही, आता चेक करतात ते.
लिमिटेड आहे.
फायनली गाईज फोटो काढून घेतलेला आहे आता. आता बघू अजून प्रोसेस चालू आहे त्यांची, होत आहे का नाही बघू. का तर असंच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
चाल्या हो.
गाईज आता तिस तिसऱ्यांदा लॉग इन करायला घेतला आहे. <laughs> कंटाळा आला भाई. घेतला ना, नाद केला पण वाया नाही गेला.
घेतला ना भाई, रातभर झोपलो ना या मोबाईल साठी. बॉम्बे.
लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. वाया नाही गेला.
बाहेर जरा साहेब या.
सावंतची
खुशखबर खुशखबर, पटापट या मोबाईल घ्यायला आलो.
गेला असेल त्याच्यामुळे झाला तो. चला आता.
चला चला.
माझ्यावर बेकार कंडिशन तुझी आहे सध्या पण काय अशी रात्री झोपलो नव्हतो, iPhone
घरी मोबाईल
आता मग मला माझाही फायनान्स कपला बरोबर.
गाईज फायनल सगळं पुरं झालं, पण एक पण फायनल होत नाही.
निघत नाही बस आता गोल्डन बेलला जातो. गोल्डन बेलला जातो. Tata bye bye good night. झोपा आता, बा मूड गेला आहे.
आपला शॉप दाव.
हे बघ आपला शॉप.
पैसे कोणा रॉंग दाखवतोय.
नमस्कार मंडळी, बेजील मोबाईलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कोणाला मोबाईल घ्यायचा असेल तर बेजील मोबाईलला नक्कीच विजिट करा. आपल्याकडे ऑफर लागलेली आहे लकी विनरची, बघू शकता तुम्ही. इथून तुम्ही याच्यामध्ये बॉक्समध्ये चिठ्ठी असणार आहे, इथून तुम्ही चिठ्ठी काढायची, जी वस्तू तुमची लागेल ती तुम्हाला. तर नक्कीच विजिट करा बेजील मोबाईलला.
उद्या सचिनला सुटलो आहे ना
गाईज येवाच लागतंय मोबाईल शॉपला. काय काय नाव
तो नमका काय आहे तो उद्या सचिनला.
भाईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
शेअर करा. मॅडम बोला दोन शब्द काहीतरी
आपला चॅनल आहे भाई.
बोला काहीतरी, वडापाव बिडापाव.
हे काय चॅनलचं नाव आहे तुझं?
गाईज आपण मॅगडीला आलो, इथं कोक मागवलं आपण, बर्गर बर्गर बिर्गर आता खाऊ आपण बर्गर. मॅगडीला फुल गर्दी आहे आज. तीन मित्र आहेत आपलं. फायनली गाईज मॅगडीतून आम्ही निघलो, आता चाललो परत एकदा मोबाईल ट्राय करायला चाललो तिकडं दुकानात, बघू प्रोसेस. अजून आम्हाला मोबाईल भेटला नाही तर जातो आम्ही मोबाईल घेऊ, घेऊन तेव्हाच घरी जाऊ.